आहे. एकवीसशे रुपयाची रोख रक्कम फायनल विजेत्या संघाला या ठिकाणी जगदीश सावंत यांच्या माध्यमातून येणार आहे. एक जबरदस्त Mega Final या ठिकाणी आजच्या स्पर्धेतली Alibag रेवस पंचक्रोशी मधली आपल्या समोरती विनीत म्हात्रेची रेड.
कल्याण, विनीत, चंद्रसिंग,
एकवीसशे रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत. जगदीशजी सावंत यांनी जे फायनल विजेत्या खेळा संघाला देणार आहेत ते एकवीसशे रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत. पहिला
स्कोर स्कोरर तुमची पण जबाबदारी वाढलेली आहे, रेकॉर्ड ठेवायचा आहे. विनीत आणि कल्याण जेवढे पॉइंट मारतील डिफेन्सच्या स्वरूपात तर प्रत्येक पॉइंटला शंभर रुपये श्याम कदम यांच्याकडून. तुम्ही रेकॉर्ड ठेवायचं स्कोरर.
विनीत म्हात्रे हो, विनीत म्हात्रे,
विनीत म्हात्रे आणि कल्याणसाठी.
विनीत मोकल सुद्धा आहे, कारण विनीत मोकल हा मांडवकर संघाचा खेळाडू आहे आणि विनीत म्हात्रे हा वायशेत संघाचा खेळाडू आहे. विनीत मोकलला मोकल हा विनीत मोकलला पारितोषिक आहे, हे लक्षात घ्या. दोन्ही संघाचा एक एक खेळाडू या ठिकाणी श्याम कदम यांनी निवडलेला आहे.
विनीत मोकलसाठी आणि कल्याण हाकेसाठी पारितोषिक आहे. प्रत्येक पॉइंटसाठी शंभर रुपये श्याम कदम यांच्याकडून. स्कोरर आपण लक्षात ठेवायचं आहे कारण आता रेडवर विनीत मोकल आहे.
दोन शून्य अशा आघाडीवरती आपण पाहतोय. पहिला रेड पॉइंट विनीत मोकलचा या मॅच मध्ये, जिथे आपण बघितला तर पवन वाघमारे या खेळाडूला तो बाद करतोय आणि एक गुणाची कमाई करतोय. पहिला रेड पॉइंट विनीत मोकलचा, त्याला प्रत्युत्तर असेल ते चंदन सिंगचा.
दीपेश हडकर जनरेटर मालक व्यासपीठावर यायचं आहे.
मंथन अर्थात शुभम म्हात्रेची रेड आहे. शुभम म्हात्रे रेड वरती येतोय. रनिंग हँडटचचा प्रयत्न होता त्या ठिकाणी आपण बघतोय चंदन सिंग वरती आक्रमण होतं. सहाचं डिफेन्स आहे, सहाच्या डिफेन्स मध्ये रिक्त हाताने परततोय. जबरदस्त डिफेन्स. दोन एक असा हा मॅच. थर्ड रेड अर्थात या ठिकाणी थर्ड रेडसाठी do or die रेडसाठी आलाय चंदन सिंग. कोर्टचा बादशाह. संपूर्ण स्पर्धेमध्ये आपण बघितला तर चंदन सिंग जास्तीत जास्त वेळ कोर्टवरती आपल्याला बघायला मिळाला. यावेळेला चंदन सिंगची रेड बोनस प्लस वन अशा पद्धतीने दोन गुणांची कमाई केली. शुभम म्हात्रे पुन्हा एकदा आक्रमक रेड. राईट कॉर्नर वरती सूरज जाधव, लेफ्ट वरती कल्याण हाके आणि त्याच वेळेला एक जबरदस्त डिफेन्स शुभम म्हात्रेच्या रूपात पॉइंट मिळतोय. पाच एक अशी आघाडी आपण बघतोय ती वायशेत संघाकडे. जय हनुमान वायशेत विरुद्ध जय हनुमान मांडवखार हा मॅच आपण बघतोय. विनीत म्हात्रेची रेड, जर्सी नंबर बारा रेड वरती आहे. चारचा डिफेन्स बोनस ऑफ. अत्यंत चांगला प्रयत्न रनिंग हँडचा, परंतु रिक्त हाताने परतलाय. त्याला प्रत्युत्तर असेल ते म्हणजेच विनीत मोकलचा. विनीत मोकलला आपल्या खेळाडूंना नवसंजीवनी द्यावी लागेल. आतापर्यंत एक गुण त्याच्या नावावरती आहे. यावेळेला डिफेन्स होणार का? आणि डिफेन्स.
आणि अखेर संजय सर आपण बघतोय की पहिल्याच हाफमध्ये अगदी काही मिनिटं होण्याच्या आतच स्टार रायडर विनीत मोकलला या ठिकाणी पकड होत आहे. कोर्टच्या बाहेर जास्तीत जास्त वेळ ठेवण्याचं जे प्लॅनिंग विनीत मोकलच्या अपोजिट करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये कुठेतरी यश येताना आपल्याला दिसतंय. अर्थात जय हनुमान वायशेत त्या संघाला.
थोडीशी दुखापत जरूर वायशेतच्या खेळाडूला झालेली आहे, कारण विनीत मोकल सारखा बलाढ्य शरीरयष्टीचा डीप रायडर या ठिकाणी बाद केलाय कल्याण हाके आणि त्याच्या संपूर्ण टीमने हे पॉइंट मध्ये यश मिळवलेलं आहे. सहा एक असा फरक जेथे आपण बघतोय आघाडी प्राप्त केलेली आहे.
सुपर टॅकल साठी सुद्धा गौरव शेळके यांच्याकडून पाचशे रुपये, कारण तीन विरुद्ध एक.
अंतिम सामना अतितटीचा सामना होईल अशी एक अपेक्षा आपण धरूया. आणि काही क्षणातच लोणची नामुष्की ती सुद्धा अंतिम सामन्यामध्ये ज्या संघाने रात्रभर अप्रतिम असा खेळ केला तो मांडवखार संघ फायनल मध्ये थोडासा बॅकफुटवर जातोय, चाचपडताना दिसतोय. कुठेतरी विस्कळीतपणा संघामध्ये आलेला आहे, कॉम्बिनेशन कुठेतरी तुटताना दिसतंय आणि त्याचा फायदा उठवतोय अर्थात जय हनुमान वायशेत हा संघ. अकरा एक तब्बल दहा गुणांचा फरक स्टार्टलाच. एक फास्टली स्टार्ट म्हणतात, अटॅकिंग गेम म्हणतात, कुठेही डोकं वर काढून दिलं जात नाही आहे. तशा प्रकारचा खेळ पहिल्या हाफमध्ये वायशेत संघाकडून पाहायला मिळालेला आहे. नक्कीच मांडवखार संघाच्या पेंडॉलमध्ये जरी पिनड्रॉप सायलेन्स असेल तरी कदाचित थोड्याच वेळानंतर आपल्याला जल्लोष सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
विनीत म्हात्रेची रेड, वायशेत संघाचा आघाडीचा raider Vineet, right handed raider या ठिकाणी हँड टच करण्याचा प्रयत्न होता. सर्वेशवरती आक्रमण होतो तो आपण बघतोय, लेफ्ट कॉर्नरवरती डिफेन्स करतोय सर्वेश, त्यावरती आक्रमण होतं परंतु रिक्त हाताने परततोय. त्याला प्र-, प्रतिउत्तर देण्यासाठी सुहास पाटील रेडवरती.
तो तो गेला सेफ, नंतर हा आला. विनीत गेला तो दुसरी त्यांनी रेड मारली ना गोबर.
Third raid, do or die रेडसाठी पुन्हा एकदा विनीत मोकल. उंच पुरासा विनीत मोकल वारंवार रेड करतोय. थर्ड रेड वरती सुद्धा विनीतला त्या ठिकाणी पाठवण्याचं कार्य या ठिकाणी करतोय. मात्र सूरज जाधव मात्र मिडल लाईनच्या बाहेर गेला. एक गुणाची कमाई विनीतने जरूर केली, आपल्या संघासाठी एक पॉइंट मिळवला आणि तो आपल्या कोर्टवरती परततोय. दोन अकरा असा गुणफलक पहिल्या हाफमध्ये आपण पाहतोय.
संजय सर, अफलातून आपण विनीत म्हात्रेचा गेम आता बघतोय की दोन चार वर्षापूर्वी असाच विनीतचा गेम आपण पाहिला होता, तो गेम आज पाहायला मिळतोय. किती चपळाई बघा, किती नजर बघा, अगदी सेकंदाचा फरक असतो त्या ठिकाणी. इतका इमिडिएटली तुम्हाला डिसिजन घ्यावा लागतो, इतकं इमिडिएटली तुमची नजर फिरावी लागते. याला म्हणतात कबड्डीचा बादशाह, कबड्डीचा एक अष्टपैलू खेळाडूचं लक्षण.
गेल्या वर्षी आपण बघितलं तर वायशेत संघ थोडासा बॅकफुटवरती होता, तेवढीशी कामगिरी या गेल्या वर्षी चांगली नव्हती, परंतु या मोसमाची सुरुवात अप्रतिम केली जातोय, जिथे फायनलच्या दिशेला वाटचाल आपण बघतोय, अजिंक्य पदाच्या दिशेला वाटचाल, कारण तेरा दोन अशा फरकाने मॅच काहीसा पहिल्या सत्रामध्ये वायशेत संघाच्या बाजूला झुकलाय आणि पहिलं अजिंक्य पदाला गवसणी घात घालणार का जय हनुमान वायशेत संघ? त्याचे संपूर्ण पाठीराखे आज या मॅचकडे लक्ष देऊन आहेत आणि या ग्राउंडवरती अजून सुद्धा उपस्थित आहेत. त्यामध्ये द्वारकानाथ पाटील बघा, वय वर्ष साठच्या पलीकडे असेल जवळजवळ, आणि तरी सुद्धा कुठेही आपल्या पंचक्रोशीमध्ये कबड्डी स्पर्धा असेल तर ते पाहण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित असतात. असे द्वारकानाथ पाटील एक प्रमुख पाठीराखे या संघाचे असतील. वय वर्ष त्र्याहत्तर, बघा द्वारकानाथ पाटील, मी साठच्या वरती म्हटलं होतं, परंतु त्र्याहत्तर वर्ष आणि संपूर्ण Alibag पंचक्रोशीमध्ये जर द्वारकानाथ पाटील कुठे ग्राउंडवरती आपली मॅच असते तिथे उपस्थित असतात आणि आज सुद्धा या जोशाने द्वारकानाथ पाटील या संघाच्या पाठीमागे उभे आहेत. अर्थात नुसते उभे नाही तर पारितोषिक सुद्धा या संघाला त्यांच्या खेळाडूंना त्यांनी या ठिकाणी घोषित केली होती. त्या संपूर्ण पाठीराख्यांचे सुद्धा कौतुक करावे लागेल. पहिला हाफ संपलाय. पहिल्या हाफमध्ये तेरा दोन म्हणजे अकरा गुणांनी आघाडीवरती वायशेत संघ या मॅच मध्ये पाहतोय.
आणि खरोखर फायनल मॅच ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होती सध्या तरी पहिल्या हाफमध्ये आपल्याला दिसत नाही. एक वन साइड मॅच दिसते तेरा दोन. विनीत मोकलचे प्लॅनिंग कसे काय चुकले काय कळत नाही आहे, कारण प्लॅनिंग करण्यामध्ये विनीत मोकल नक्कीच माहीर आहे. मात्र या ठिकाणी आपण बघतोय गेम चेंजर असणारा विनीत मोकल अंतिम सामन्यामध्ये कुठेतरी थोडासा बॅकफूटवर येतोय. नक्की काय झालंय ते त्याचं त्यालाच माहीत असेल, कारण एवढा फरक तेरा दोनचा. अर्थात वायशेत संघ सुद्धा बलाढ्य संघ आहे. सूर गवसलाय त्या ठिकाणी विनीतला, सूर गवसलाय त्या ठिकाणी कल्याणला, आणि जयेंद्र सिंग तर प्रश्नच नाही, अफलातून रेडच्या माध्यमातून आपली कामगिरी चोख बजावतोय. असं असताना मात्र या ठिकाणी आपण पाहतोय की बघूया कमबॅक करतील आणि हा अंतिम सामना चुरशीचा होईल. शेवटच्या क्षणापर्यंत थांबणारा आमचा कबड्डी मायबाप रसिक मात्र नक्कीच खुश होऊन आपल्या घरी जाईल, एक अपेक्षा व्यक्त करूया. अखेर या जर तरच्या भाषा झाल्या, मात्र पुन्हा आपण बघतोय सामन्याला सुरुवात झालेली आहे. झिरो वन हा आपण पाहिलाय की फौजीमध्ये दाखल झालेला हा नौजवान. पाहूया आजच्या या अंतिम सामन्यामध्ये काय करतोय, कारण निश्चित आपल्याला द्वितीय क्रमांक मिळणारच आहे. मात्र इथपर्यंत जर का आपण हा प्रवास रात्रभर केलेला आहे तर कुठेतरी आपल्याला अंतिम सामन्यापर्यंत पोहोचायला पाहिजे आणि शिक्कामोर्तब व्हायला पाहिजे, कारण आजच्या रात्रीतला जो जीता वही सिकंदर बनायचं असेल तर आपल्याला अतिशय आक्रमक असा गेम करावा लागेल, कारण अशी संधी सारखी सारखी येत नाहीये. बत्तीस संघ असतात, त्या प्रत्येक संघातून एक एक फेरी कंप्लीट करत आपल्याला पुढे पुढे यावं लागतं आणि असं येत असताना नक्की शेवटच्या क्षणी जर का आपण लूज मोशन मध्ये गेलो तर सारी मेहनत वाया जाते, कारण अखेर किती काही झालं तरी नंबर वन कोण हेच पहिलं विचारलं जातं. आणि म्हणून जो जीता वही सिकंदर जे म्हटलं जातं त्यासाठी पाहूया या ठिकाणी तेरा दोन दुसरं निर्णायक सत्र सुरू झालं, त्यातली सुद्धा काही मिनिटं संपलेली आहेत. हे सगळं डोक्यात विनीतच्या नक्कीच असणार आहे. मात्र कोर्टच्या बाहेर विनीत जास्ती असं काळ राहणं अतिशय महागात पडणार आहे, कारण वेळ कोणासाठी थांबत नाही आहे. तुम्ही मनामध्ये खूप ठरवलेलं आहे, पण तुम्हाला वेळेने जर का संधीच दिली नाही तर ठरवलेल्या गोष्टी मनातच राहतात, त्या कोणालाच दिसत नाही. दिसतं ते फक्त समोरच्याला मिळालेलं यश. आणि म्हणून या ठिकाणी मात्र आता एक आक्रमक पवित्रा घ्यावा लागेल तो मांडवखार संघातील सर्व खेळाडूंना, कारण आपला बादशाह कोर्टच्या बाहेर आहे. मात्र सर्व कबड्डी मायबाप रसिकांना मी धन्यवाद देतोय. या मोसमातली पहिली स्पर्धा श्री सिद्धिकृपा वाघेश्वर मित्र मंडळ सातीरच्या बोंबटकर पाडा आयोजित ही भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा कालच्या सायंकाळी सात वाजता मान्यवरांच्या शुभहस्ते या स्पर्धेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला आणि मातीतला रणसंग्राम सुरू झाला. आणि खऱ्या अर्थाने आपण पाहिलं एक एक सामना पुढे सरकत जात असताना स्पर्धेची उत्कंठा वाढत गेली, स्पर्धेची यशस्वीता वाढत गेली. स्कोरर नीट रेकॉर्ड ठेवायचा आहे, कारण गौरव शेळके यांच्याकडून सुपर रेड करता पाचशे रुपये, जगदीश सावंत यांच्याकडून एकवीसशे रुपये फायनल विजेता आणि विनीत मोकल आणि कल्याण हाके यांना प्रत्येक पॉइंटसाठी शंभर रुपये.
रेकॉर्ड नीट ठेवायचा आहे.
सुंदर डिफेन्स आवश्यकता होती गुणाची आणि त्यावेळेला आपण बघतोय विनीत मात्रेला डिफेन्स केलाय सर्वेशने या ठिकाणी हा पॉईंट प्राप्त केलेला आहे. आणि त्यामुळे आपण जर बघितला तर एक तीन पंधरा बारा गुणांच्या लीडवरती जय हनुमान वायशेत संघ आहे आणि ती बारा गुणांची आघाडी आपण इकडे पाहतोय ती कमी करण्याची तीन चौदा त्या ठिकाणी आहे. अकरा गुणांच्या आघाडीवरती वायशेत संघ आपण पाहतोय.
चौदा तीन. नक्कीच या मौसमातली पहिली स्पर्धा आहे म्हणून थोडासा सराव कमी पडलेला आहे. रात्रभर आपण बघितलं काही उदयोन्मुख खेळाडू असतील, काही ज्येष्ठ खेळाडूंमध्ये सुद्धा थोडासा सरावाचा अभाव दिसून आला. मगाशी अध्यक्ष सन्माननीय मनोहर पाटील सर यांनी सांगितल्याप्रमाणे नक्कीच एक थोडासा शिस्तीचा अभाव आहे. पाहूया आपण भविष्यामध्ये अगदी एक दोन स्पर्धांमध्ये ते आपल्याला दिसून येईल, कुठेतरी प्रोग्रेस झालेला आहे, डेव्हलपमेंट झालेली आहे, चेंजेस झालेला आहे, हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल आणि ते अतिशय गरजेचं आहे. कारण Alibag रेवस पंचक्रोशीचं संपूर्ण Alibag तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये एक सन्मान आणि मानाने नाव घेतलं जातं, एक चांगली पंचक्रोशी म्हणून नाव घेतलं जातं, तिच्याकडे अभिमानाने पाहिलं जातं आणि Alibag रेवस पंचक्रोशीच्या अनेक गोष्टी आदर्शवत अशा गोष्टी इतर जण घेण्यासाठी उत्सुक असतात. कारण आपण आठ नऊ वर्ष मागे गेलो तर Alibag रेवस पंचक्रोशी शिस्तीच्या बाबतीमध्ये नंबर वन होती, आजही आहे, नाही असं नाही, पण अजून कुठेतरी थोडासा अपवाद आपल्याला पाहायला मिळतो, त्याच्यामध्ये बदल होणं गरजेचं आहे. आपण गुणवान खेळाडू आहात, तुमच्यामध्ये गुणवत्ता जशी आहे त्याच पद्धतीने तुमच्यामध्ये संस्कार आणि शिस्त सुद्धा असणं फार गरजेचं आहे, कारण त्याचंही मूल्यमापन समाजामध्ये किंवा प्रेक्षकांमध्ये केलं जातं आणि हा एक बदल खेळाडूंनी जर केला तर नक्कीच तुमचंही नाव होणार आहे, Alibag रेवस पंचक्रोशीचं नाव होणार आहे, Alibag रेवस संघटनेचं नाव होणार आहे आणि त्याचबरोबर कबड्डी खेळाचं सुद्धा नाव उंचावलं जाणार आहे, हे सुद्धा आपण ते लक्षात ठेवायचं आहे. असं पुन्हा एकदा रेडवर रेडवर आपण बघतोय <clears throat> Jayendra Singh, ज्यांनी संपूर्ण रात्रभर आपल्या रेडच्या माध्यमातून सर्व कबड्डी मायबाप रसिकांची मनं जिंकली आणि वायशेत या संघाला इथपर्यंत आणून सोडलंय. हा एक वेळ अशी होती क्वार्टर फायनलच्या सामन्यामध्ये कुठेतरी थोडासा बॅकफुटवर वायशेत संघ गेलेला असताना जयेंद्रच्या त्या चढाईच्या माध्यमातून वायशेत संघाने कमबॅक केलं आणि आज वायशेत संघ फायनलमध्ये खेळताना दिसतोय. पुन्हा एकदा या ठिकाणी रेड रेड या ठिकाणी पुन्हा केली जाते, हा रेड या ठिकाणी केली जाते. आपण बघतोय की मात्र ज्या पद्धतीने इकडे विनीत मोकल असेल प्लॅनिंग करण्यामध्ये माहीर, तिकडे विनीत म्हात्रे सुद्धा प्लॅनिंग करण्यामध्ये माहीर आहे. शांत संयमी असा गुणवान असा खेळाडू विनीत म्हात्रे सातत्याने अनेक वर्ष आम्ही बघतोय. विनीत म्हात्रेचा गेम सुद्धा शांत तितका चपळ आणि स्वभाव तर अतिशय शांत आणि संयमी आहे. सकल मराठा समाजासाठी फार मोठं योगदान ज्यांचं नेहमीच असतं असे गौरवजी शेळके साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी अंकुश बोंबटकर आपल्याला विनंती करतोय की आपण गौरव शेळके यांचं यथोचित स्वागत सन्मान करायचा आहे. अगदी क्वचित एका दोन रेड मध्ये जयेंद्र सिंगला पकड झाली असेल, अन्यथा त्याने प्रत्येक रेड मध्ये एक दोन तीन गुणांची कमाई केलेली आहे. गौरव शेळके यांच्या यथोचित सन्मान होते. राम कदम आणि अंकुश बोंबटकर यांच्या शुभ हस्ते छत्रपती शिवरायांची प्रतिमा असणारी ही फ्रेम सकल मराठा समाजोन्नती युवा सामाजिक संस्था Alibag ज्या ज्यांच्याकडून या फ्रेम देण्यात आलेले आहेत ते सुद्धा सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत आणि ज्यांना फ्रेम दिली जाते ते सुद्धा सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते आहेत आणि या फ्रेम देण्याचा शेवटही तशाच पद्धतीने गोड झालेला आहे.
एकतर्फी मॅच आपण बघतोय. फायनलच्या ज्या पद्धतीने अपेक्षा केल्या होता टफ मॅच होईल, रोमहर्षक मॅच होईल अशी अपेक्षा करून या ठिकाणी प्रेक्षक वर्ग थांबला होता, चाहता वर्ग थांबला होता, परंतु त्यांच्या पूर्णपणे निराशा पाहतोय जेथे एकतर्फी विजयाच्या दिशेने, चॅम्पियनच्या दिशेने जय हनुमान वायशेत संघ वाटचाल करतोय. कल्याण हाके पुन्हा एकदा डिफेन्समध्ये एक जबरदस्त कामगिरी करतोय आणि त्याला पवन वाघमारेची साथ आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण बघितला तर रविराजची साथ त्या ठिकाणी प्राप्त होतोय. हे दोन्ही डिफेंडर्स आपण बघतोय, सूरज जाधव, कल्याण हाके, रविराज आणि पवन असे चार डिफेन्स आपण तिकडे बघितले. तर प्रमुख रेड या ठिकाणी पाहिला तर विनीत आणि चंदन सिंगच्या रेड बघितल्या आणि त्याला साथ मिळाली त्या खेळाडूंची आणि त्यामुळे फायनल वरती अगदी कब्जा करण्यासाठी काही क्षण शिल्लक आहेत. बावीस तीन अशा फरकाने मॅच आपण बघतोय, जेथे कुठल्याही रायडरची म्हणजे जय हनुमान मांडवखारच्या कुठल्याही रायडरची या ठिकाणी फायनलमध्ये कामगिरी चांगली होत नाहीये, कारण डिफेन्स खूप मजबूत आहे आणि त्याला साथ मिळतोय विनीत म्हात्रे आणि चंदन सिंगची. बावीस चार असा सामना आपण बघतोय. Third raid do or die raid आणि अशा वेळेस आपण बघतोय पाचच्या डिफेन्स सहाच्या डिफेन्समध्ये बोनस या ठिकाणी शेवटची दोन मिनिटं या फायनलवरती अजिंक्य पदावरती कब्जा करण्यासाठी या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय ते म्हणजेच शेवटचे क्षण फायनल नक्कीच एकतर्फी फायनल आपण बघितली पाहतोय आणि सर्व स्टॉल धारक आपलं खूप खूप धन्यवाद. आपला कचरा आपण घेऊन जाणारच असाल, कुठेही कचरा करणार नाही आहे हे आपल्याला कित्येक वर्ष पाहिलेलं आहे. परंतु आपण या सर्व प्रेक्षकांना जी खाऊ पुरवले त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि अगदी फायनल वरती कब्जा मिळवलाय, अजिंक्य पदाचा मानकरी झालाय, चॅम्पियन झालाय तो म्हणजेच जय हनुमान वायशेत. वेल्डन, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. जय हनुमान वायशेत संघाने या सिद्धिकृपा वाघेश्वर मित्रमंडळ व रजनीगंधा महिला मंडळ यांच्या वतीने आयोजित भव्य दिव्य अशा कबड्डी स्पर्धेमध्ये अजिंक्य पदाचा मानकरी चॅम्पियन हे पारितोषिक मिळवलेलं आहे. अभिनंदन. आणि त्याचबरोबर रनर अप संघ आहे तो जय हनुमान कात जय हनुमान मांडवकार या संघाचं सुद्धा कौतुक या ठिकाणी करूया. त्याचबरोबर जय हनुमान कातलवाडा आणि जय गणेश ढोकोडे या संघाचं सुद्धा खूप खूप कौतुक. या ठिकाणी आपण पाहिला तर कल्याण हाके यांनी तीन पॉईंट प्राप्त केले आहेत, विनीत मोकळने दोन पॉईंट प्राप्त केलेले आहेत. सर आपण लिहून घ्यायचंय हे दोन पॉईंट आणि तीन पॉईंट आहेत. चारी संघांना विनंती करतोय की आपण बक्षीस घेण्यासाठी चारी संघांनी समोर राहायचं आहे. सर्व प्रेक्षक आपलं खूप खूप आभार आणि मान्यवरांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. या सर्व चारी संघांचं कौतुक आणि गुणगौरव आपण करणार आहोत, त्यामुळे चारी संघांना बक्षीस देण्यासाठी जे मान्यवर आहेत त्या.